Hingoli जिल्ह्यात पावसामुळे कयाधू नदीनं रौद्ररूप धारण केलं होतं. कयाधू नदीच्या पुराचं पाणी शेतात शिरल्यानं पीक उद्ध्वस्त झालंय. Dongargaon pool शिवारात पवन कलगुंडे आणि नेहा कलगुंडे या दाम्पत्याच्या दीड एकरावरील Soyabeanच्या पिकाचं नुकसान झालंय. कलगुंडे यांच्या शेतात आता फक्त Soyabeanच्या काड्याच शिल्लक आहेत. शासनानं वाढीव मदत जाहीर करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
काल Hingoli जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार घातलेला आहे. सगळ्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. कयाधू नदीला सुद्धा महापूर आला होता. कयाधू नदीनं रौद्ररूप धारण केलं होतं. या पुरामध्ये जे ते शेतीचं अतोनात नुकसान झाले. मी सध्या Dongargaon pool गावाच्या शिवारामध्ये आहे. या ठिकाणी Soyabeanच्या शेतीचं अतोनात नुकसान झाले. नेहा आणि मधुकर कलगुंडे यांचे हे दाम्पत्य आहेत. दादा, किती शेती होती तुम्हाला?
दीड एकर ज- जमीन आहे माझा.
बर.
तर दीड एकर मध्ये आपण Soyabean टाकलं होतं. हा, तर तो कालच्या पुरानं एकदम समजा आम- आमचं भरपूर नुकसान झालं बघा. तर आमचं पन्नास ते साठ पर्यंत झालं बघा समजा खर्च आमचा.
बर. बर.
हा, ला- शेतीला लागलेला.
अच्छा, शेतामधून पूर कशाचा गेला? पुराच्या अगोदर शेतातली परिस्थिती काय होती आणि आता काय?
अ, पुराच्या आधीची परिस्थिती एकदम चांगली होती.
बर.
Soyabean एकदम चांगलं होतं.
हो.
हा, असं वाटायचं की बा क- चांगलं भरपूर व्हायचं. आता समजा बँकेचं कर्ज फिर्ज सगळं समजा आम्हाला फिटून जाईल, तर सगळं आपण कव्हर कर कर समजा अशी परिस्थिती होती समजा शेताची.
हम्म.
तर आता काही राहील नाही.
मोठ्या प्रमाणामध्ये पुराचा गाळ Soyabeanच्या पिकावर बसलाय. त्यामुळं आता जी मदत मिळते त्यापेक्षाही जास्त पैसे खर्च करून हे शेती नीट करावी लागणार आहे असं शेतकरी सांगतायत. Madhav Dipke, Abp Majha, Dongargaon pool, Hingoli.